नमस्कार मित्रांनो, आदित्य विटामिनच्या या अ, छोट्याशा व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. मी आपला मित्र कैलास माळी. अ, सध्या अतिक्रमण चालू आहे बाजारात आणि लोटगाड्याला धारकांना अ, लोटगाड्या लावण्यास परवानगी नाही. अतिक्रमणमुळे इतर जे माझे मित्र आहेत ते पुढे पुढे जाऊन जास्त गाड्या लावत होते, त्यामुळे त्यांच्यामुळे आमच्याही पोटावर पाय आला आणि आम्ही खाली बघ बसत आहोत आणि बाकीच्या गाड्या मागे दाबून लावायच्या सांगितलेल्या आहेत मित्रांनो. पण हरकत नाही, अ, श- अ, प्रशासनाच्या नियमानुसार आम्ही खाली बसलेलो आहोत. आणि आतापर्यंत जो तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट केला त्याप्रमाणे यापुढेही करा. अ, आपल्या आतापर्यंतच्या सपोर्टमुळे मी अ, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो मित्रांनो. अठ्ठेचाळीस प्रकारचे कडधान्य अठ्ठेचाळीस प्रकारचे कडधान्य माझ्याकडे उपलब्ध आहे. आपण माझ्या चॅनलला जाऊन बघू शकतात. आतापर्यंत साडेआठ हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यात आले मित्रांनो. असाच सपोर्ट यापुढेही राहू द्या. मी आपला मित्र कैलास माळी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ यापुढेही असेच देत राहील. हा माझ्या व्हॉइस ओव्हरमध्ये सर्वात पहिला ब्लॉग आहे, अ, सर्वात पहिला व्हिडिओ आहे. प्लीज याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईकांपर्यंत, आपल्या मित्रांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचवा आणि मला असाच सपोर्ट करा मित्रांनो, कारण वॉच टाईमही भरपूर आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मला भरपूर यूट्यूबर्स मित्रांनीही सपोर्ट केलेला आहे आणि तुम्ही असाच सपोर्ट राहू द्या. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.